आगाशी येथील पुरातन श्री भवानी शंकर मंदिराचा जीर्णोद्धार व त्यानंतरचा कलश रोहण समारंभ आज पूर्ण झाला. हे भव्य असे ऐतिहासिक मंदिर आहे आणि हे पुरातन मंदिर आहे.
ओम जय शिव ओंकार.
मंदिराच्या उजव्या बाजूला एक प्रसिद्ध असे तीर्थकुंड आहे आणि या तीर्थकुंडाची निर्मिती भगवान परशुरामांनी केल्याची आख्यायिका सांगण्यात येत आहे.
एकानन शिव पंचानन निरखता त्रिभुवन जन.
लिंगादि सायं श्री महादेव शंभो नमः पार्वती. उभे राहा.
आगाशी येथील पुरातन मंदिर श्री भवानी शंकर या जीर्णोद्धार केलेल्या मंदिराचा कलशारोहण समारंभ आज पूर्णत्वास
पूजेला बसलेले सर्वांनी हात जोडून उभे राहा.
आपण जे आता मंदिर बांधलेलं आहे त्याच्यासारखे ज्यांनी संकल्प केला होता, त्यांनी आपल्या मनामध्ये जो संकल्प केला आहे तो मनामध्ये धरायचा आणि आपण शंकराला तो सांगायचा, आपण त्यांची माफी मागतो जे आपण.
गेला. हे पूर्ण अ, हे भव्य असे मंदिर आहे आणि ऐतिहासिककालीन ही यांना संदर्भ आढळतो.
सर्व ट्रस्टी लोकांनी पण इथे येऊन उभं राहायचंय. या यज्ञाची आपली पूर्णाहुती, शेवटची आहुती आपल्या मनामध्ये.
हॅलो, थांबा. सर्व ट्रस्टींनी हात लावा. चला ट्रस्टी लोक सगळे समोर या. राजम मतिभिः मासन्नः पात्रं जनयन्त देवः.
राजमतिथिं जनानां. ॐ पुनस्वादित्या रुद्रावसवाः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनीखजत्नैः घृतेन तन्त्वं वर्धयस्व सत्यां सन्तो यजमानस्य कामाः पूर्णान्तर्विप.
परापत सुपूर्णा पुनरापत वस्तेन शतक्रतौ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात्.
स्वाहा.
इदं पूर्णाहुते नमः.
धर्म घे,
जय हो.
आगाशी येथील पुरातन श्री शंकर भवानी शंकर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता आणि त्याचा कलशारोहण समारोह आज मंत्रो मंत्रोपचाराच्या गजरात पूर्ण करण्यात आला.
धर्म घे, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में विश्व का.
विश्व.